तर येत्या शुक्रवारी आरबीआय रेपो रेट जाहीर करणार आहे. यावेळच्या रेपो रेटमध्ये आरबीआय पाव टक्क्यानं कपात करण्याची शक्यता आहे. अर्थतज्ज्ञांनी हा अंदाज व्यक्त केला आहे. अर्थसंकल्पातील उपाययोजनांना पाठबळ देण्यासाठी आरबीआय हा निर्णय घेण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून रेपो रेट सहा पूर्णांक पाच टक्क्यांवर होता. मे दोन हजार वीस मध्ये रेपो रेट कमी होता. रेपो दरात पाव टक्क्यानं कपात होण्याची शक्यता आहे. आणि आता मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून ते गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मुंबईतील अनेक भागात पाणी पुरवठा बंद राहणार आहे. जलवाहिनीच्या कामासाठी पाणी पुरवठा अंशतः खंडित करण्यात येणार आहे. या दरम्यान नागरिकांनीही पाणी जपून आणि काळजीपूर्वक वापरावं असं आवाहन करण्यात येत आहे. तर कुर्ला, विलेपार्ले, अंधेरी पूर्व, वांद्रे, सांताक्रूज पूर्व या भागातील पाणी पुरवठा उद्या बंद असेल. त्याचबरोबर माहीम, दादर, धारावी, विक्रोळी, भांडूप या भागातील पाणी पुरवठा उद्या बंद असणार आहे. आणि आता नवी मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. नवी मुंबईकरांना आज पाणी कपातीचा सामना करावा लागणार आहे. सकाळी दहा पासून रात्री आठ पर्यंत नवी मुंबईतील पाणी पुरवठा बंद राहणार आहे. बेलपाडा मेट्रो स्टेशन जवळील मोरबे मुख्य जलवाहिनीची दुरुस्ती केली जाणार आहे. त्यामुळे पाणी पुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आज बेलापूर, नेरूळ, वाशी, तुर्भे, सानपाडा, कोपरखैरणे, घणसोली आणि ऐरोली आणि इतर काही भागात पाणी पुरवठा खंडित होईल. दरम्यान मुंबई लोकलने प्रवास करणाऱ्या लोकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. सकाळी आणि संध्याकाळी पीक आवरमध्ये प्रवास करणाऱ्या लोकांचा श्वास गर्दीमुळे घुसमटतो. अनेकांना यामुळे श्वास घेताना प्रचंड त्रास होतो. हेच टाळण्यासाठी वंदे भारत प्रमाणे अत्याधुनिक आणि उत्तम व्हेंटिलेशन असणाऱ्या लोकल या मुंबईकरांच्या सेवेत येणार आहेत. तर दुसरीकडे दोन मुंबई लोकलमधील अंतरही कमी होणार आहे. प्रवाशांची वाढती लोकसंख्या पाहता रेल्वे मंत्र्यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. बोलत पुढच्या बातमीकडे. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना नॅनो युरिया, नॅनो डीएपी खरेदीत अठ्ठ्याऐंशी कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी केलाय. कॉटन बॅग्स खरेदीत बेचाळीस कोटींचा घोटाळ्याचाही दावा दमानिया यांनी केलाय. याशिवाय आधी पैसे दिले आणि मग निविदा काढण्यात आल्याचंही दमानिया म्हणाल्यात. याशिवाय मुंडेंनी अजित पवारांच्या रातोरात या टेंडरवर सह्या घेतल्याचं दमानिया म्हणाल्यात. शिवाय तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एक विशेष बाब अंतर्गत टेंडरवर सह्या केल्या असाही आरोप त्यांनी केला आहे.
एकशे साठ कोटी ऑनलाईनच्या रेटप्रमाणे हे जर आपण बल्क रेट पकडले तर कमीत कमी वीस टक्के अधिक होतं, म्हणजे दोनशे कोटी तीनशे बेचाळीस कोटी बनले गेले. इतके महान कृषी मंत्री जे एकच वर्ष त्या पदावर होते, जुलैपासनं जुलै तेवीस ते नोव्हेंबर चोवीस एका वर्षात या व्यक्तीने जर इतका अफाट पैसा, तो पण शेतकऱ्याचा खाल्ला असेल, तर अशा लोकांना त्या पदावर राहण्याची, मंत्री बनण्याची आणि मंत्रीपद आज त्यांचं ठेवण्याची खरंच गरज आहे का? आणि आता तरी मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याचा गंभीरतेने विचार करायला हवा. प्रोसेस कसा असतो की आधी प्रशासकीय मान्यता मिळते, प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर ॲडव्हर्टाइजमेंट होतात, त्याच्यानंतर टेंडरिंग होतं, मग त्याच्यातनं एल वन कॉन्ट्रॅक्टर होतो, एल वन कॉन्ट्रॅक्टरला ते टेंडर दिलं जातं आणि त्याची वर्क ऑर्डर निघते. माननीय धनंजय मुंडेंच्या अध्यक्षतेखाली आधी पैसे दिले गेले आणि ते पण पूर्ण रक्कम कशासाठी? कच्चा माल विकत घेण्यासाठी. कच्चा माल विकत घेण्यासाठी पूर्णच्या पूर्ण रक्कम सोळा तारखेला दिली गेली, सोळा मार्चला. त्यामुळे हे टेंडर एक विशेष बाब, ही विशेष बाब जर आपल्याला आठवत असेल, सिंचन घोटाळ्यात सुद्धा प्रत्येक टेंडर विशेष बाब म्हणून दिलं जायचं, तसंच विशेष बाब म्हणून मुख्यमंत्र्यांनी परवानगी दिली आहे म्हणून हे राबवण्यात यावं. हे कधी केलं गेलं तर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल की हे मे महिन्यात यांच्या सह्या झाल्या आहेत, पण पैसे देऊन टाकलेत सोळा मार्चला. म्हणजे याला आपण पोस्ट फॅक्टो अप्रुव्हल म्हणतो. आणि हे पोस्ट फॅक्टो अप्रुव्हल म्हणजे काय? बॅक डेटेड पत्र काढणं. ते पत्राची तारीख सोळा मार्च आहे, पण त्याच्यावर सह्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या आणि कृषी मंत्र्यांच्या हे मे मध्ये झालेल्या आहेत. म्हणजे हे बॅक डेटेड पत्र काढण्यात आलंय, हे याच्यावरनं सरळ सरळ मला असं वाटतं की त्यांना कदाचित त्याची कल्पना नसेल, कारण त्यांना हे जे जी आर काढला गेला होता तो खूप आधीचा जी आर होता दोन हजार सतरामध्ये, की डीबीटीच्या बाहेर काढणं ते जी आर काही एवढं रेग्युलरली कोणी बघत नाही आणि जवळजवळ आठ वर्षांनी तर नक्कीच नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना कदाचित माहीत नसेल की त्यांच्याकडे ते अधिकारच नाही आहेत याच्या बाहेर काढण्याचे, डीबीटीच्या बाहेर काढण्याचे, म्हणून त्यांनी ती सही केली असावी. त्याच्यावर वित्तमंत्र्यांची पण सही आहे, म्हणजे अजित पवारांची देखील सही आहे. एका रात्रीत अशी काय घाई होती की ते एका रात्रीत करण्यात यावं? कारण त्यांना निवडणुकीसाठी पैसा हवा होता, कशासाठी पैसा हवा होता, या सगळ्या गोष्टींचा उलगडा आता धनंजय मुंडे यांनी करावा.
दरम्यान दमानी यांच्या आरोपांवर मनोज जरांगे यांनी काय म्हटलंय पाहूयात.
असं असेल तर शॉकिंग विषय. गोरगरिबांच्या शेतकऱ्यांचे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांच तरी न रक्त नका पिऊ रे. हा, तुमच्या नेत्यानं गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी कळत असलं त्या धनंजय मुंड्याला तर बघ जरा, गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी देवाचं रान करून तो समाज वर आणला आणि तो पुरा मातीत मिसळीला. इतकं पैशासाठी आणि दुसऱ्या जातीवर जळतो, जातीवाद करतो, यासाठी पुरतं संपून घेतलं आणि संपवलं. राहिली थोडीफार उरली सुरली तेवढी तरी ठेव, तरी पण सरकार असल्या लोकांना सांभाळतंय म्हणल्याच्या नंतर राज्यात जनतेलाच रस्त्यावर यावं लागणार, त्याशिवाय सरकार ठिकाण नाही.